नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असा रोल पेढा बघत आहोत. तर हा जो पेढा दिसायलेला आहे का, हा आपण एकदम घरगुती साहित्यात पण एकदम माव्याच्या टेस्टचा पेढा बनवलेला आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडेल आणि ह्या महाशिवरात्रीला तुम्ही हा उपवासाचा पेढा नक्की बनवून बघा. तर आता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची आणि शेंगदाणे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर कमी आचेवर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, अगदी त्याचे टरफलं निघेपर्यंत. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतच आहे त्या पद्धतीने. अशा पद्धतीने आपले दाण्याचे टरफलं निघू लागले की हे व्यवस्थित असे भाजलेले आहेत असं समजायचं. आता ते काढून त्याचे सालटे काढून घ्यायचे. तर त्याच वाटीने एक वाटी मी इथे खोबरं घेतलेलं आहे. तर इथेही मी जो खोबरा असतो का तो किसून घेतलेलं खोबरं आहे. तर आता आपण हे खोबरं पण भाजून घेऊयात. अगदी आपल्याला लालसर होऊ द्यायचं नाही, अगदी कमी गॅसवर आणि आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आता मी त्याच वाटीने एक वाटी गूळ आणि त्याच्यामध्ये एक वाटीभर पाणी घातलेलं आहे. आपल्याला हे गूळ आहे का वितळवून घ्यायचं आहे व्यवस्थित. असा हा गूळ वितळल्यानंतर आपण जे पुढचं जे कृती आहे का ते करणार आहोत. तर आता आपण हे गूळ जे आहे का ते वितळवून घेऊयात. आता जे शेंगदाणे आहेत का आपण जे पांढरे शुभ्र करून घेतले तर ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आणि खोबरं आपल्याला बारीक करायचं नाही, ते हाताने चुरलं तरी बी होऊन जातं बारीक. आता इथे कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तशी तर तुपाची आवश्यकता नाही, पण मी छान असा त्याला आपल्याला एक मस्त असा खमंगपणा येण्यासाठी मी तूप टाकलेलं आहे. आता मी जे आपण दाणे काढून घेतले होते का बारीक करून ते घातलेलं आहे. आणि इथे मी जे खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे का ते पण टाकून घ्यायचं आहे. आपण जे गूळ पातळ करून घेतला का त्याचं पाणी टाकून द्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करीत राहायचं आहे. मस्त असा हा माव्याचा टेस्ट येतो. तर तुमच्याकडे मावा असेल तर तो टाका, नाहीतर मी इथे 2 चमचे मिल्क पावडर आहे का ते घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं घट्ट होईपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. एकदम मऊसूद असा हा पेढा तयार होतो आणि चवीला तर एकदम भन्नाट असा लागतो. तर ह्या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की बनवून बघा, लहानापासून मोठ्यापर्यंत नक्कीच आवडेल आणि पौष्टिक पण आहे. आपण हा शेंगदाण्यापासून बनवलेला आहे आणि कळणारसुद्धा नाही की आपण याच्यामध्ये शेंगदाणे वापरलेले आहेत. अगदी विकतच्या पेढ्यासारखा हा पेढा लागतो. रंग बघू शकता तुम्ही, मस्त असा आलेला आहे आणि याचा गोळा बनत आहे. तर आता आपल्याला काय करायचं, हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. याला व्यवस्थित असं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं आपल्याला पॅचुल्याने असं वर खाली करत याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही याला डायरेक्ट बटर पेपरवर सुद्धा घेऊ शकता. बटर पेपरला थोडंसं तूप पुसून घ्या आणि त्याच्यावर पण सुद्धा हे घेऊ शकता. आता थोडंफार थंड झालेलं आहे तर मी आता तसंच करणार आहे. बटर पेपरवर घेते याला आणि छान असं याचा जे गोळा आहे का तो मळून घेऊयात आपण. बटर पेपरला अगोदर तूप लावून घेऊयात थोडंसं.
आणि जो गोळा आहे का तो याच्यावर काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि व्हिडिओमध्ये मी जशा पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही याला छान असं मळून घ्या. अगदी आपण काजू कतलीसाठी जसा रोल तयार करून घेतो का त्या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं हे छान असं झालेला आपला गोळा तयार झालेला आहे. बघू शकता याला छान असं मळून घेऊयात आणि नंतर आपण याचा रोल तयार करून घेऊयात. तर रोलच नाही तर तुम्ही याच्या वड्यासुद्धा बनवू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही याच्या वड्यासुद्धा बनवून घेऊ शकता. तर मी ह्याचा रोल तयार करून घेतलेला आहे. थोडेसे मी काजू बदाम इथे लावलेले आहे. तर तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतील ते तुम्ही घालू शकता किंवा नाही घातले तरी पण चालतं, पण थोडंसं दिसण्यासाठी मी इथे आता हे छान असं आपण मळून झालेलं आहे. आता याचा लगेच आपण रोल तयार करून घेऊयात. तर बघू शकता मी ह्या मिडियम आकाराचा असा रोल तयार करून घेतलेला आहे. तर आता याला मी थोडेसे काजू बदाम असे टाकून घेते आणि याला व्यवस्थित असं रोल करून घेऊयात. तर तुम्ही हा अर्धा किंवा 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या, जेणेकरून तो घट्ट होईल आणि आपल्याला याच्या वड्या कट करायला एकदम सोपं जाईल. तर आता या पद्धतीने मी रोल करते आणि हा रोल गुंडाळून आपल्याला हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे किंवा तुम्ही फ्रीजरमध्ये एक 10 ते 15 मिनटं ठेवू शकता. तर बघू शकता मी अर्ध्या तासाने तुम्हाला दाखवत आहे. तसं तर 1 तासाने अगदी सेट होऊन जातो, पण थोडीशी खाण्याची गडबड होऊ लागली त्यामुळे मी थोडंसं लवकर काढलेलं आहे. तर बघू शकता मस्त असा आपला हा रोल तयार झालेला आहे. आता आपण हा कट करून घेऊयात. तर तुम्ही चाकूने सुद्धा कट करून घेऊ शकता किंवा असं दोऱ्याने सुद्धा कट करून घेऊ शकता. मस्त याचे रोल तयार होतात. बघू शकता अगदी कुठेही तुटत नाही, अगदी मऊसूद असा आपला हा रोल तयार झालेला आहे आणि चवीला तर मस्त असा भन्नाट लागतो, एकदम माव्याच्या चवीचा हा रोल तयार होतो. तुम्हाला कुठेही जाणवणार नाही की आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. तर अगदी विकतच्या पेढ्यासारखा हा पेढा लागतो. तुम्ही ह्या महाशिवरात्रीला नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्की शेअर करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता ते पण मला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.